Welcome to our channel. आज तिसरी माळ आहे, तर आज बघा मी त्यासाठी इथे छान बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि इथे मी तुम्हाला मस्त चटपटीत खमंग अशी छान उपवासाची अशी मिसळ करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन बटाटे कुकरला उकडायला ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी कढईमध्ये एक ते दीड वाटी एवढे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. छान डाग पडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहेत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मी ब तुम्हाला हा जो व्हिडिओ दाखवणार आहे तो शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ एकदम छान बनवलेला आहे आणि रेसिपी पण एकदम झकास झालेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक देखील करा आणि इतर जणांना, इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तर इथे बघा छान असे डाग पडेपर्यंत इथे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि चांगले इथे शेंगदाणे भाजल्यानंतर मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. तर ताटामध्ये इथे मी हे शेंगदाणे थंड होण्यासाठी काढून घेतले आणि ते गार देखील झालेले आहेत. तर इथे बघा मी सर्वात आधी सात आठ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्येच मी यातले अर्धे शेंगदाणे टाकून घेणार आहे. तर आपल्याला जी मिसळ करायची आहे त्यासाठी आपल्याला साबुदाण्याची उसळ करायची आहे. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे आणि मिरची यांचं जाडसर वाटण करून घेणार आहे कोरडंच. तर इथे बघा जाड जाड असं मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण मी इथे करून घेतलेलं आहे. तर ते एका भांड्यामध्ये मी काढून ठेवणार आहे आणि हे भांडं बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर तर इथे आपण सर्व पूर्वतयारी आधी करून घ्यायची आहे, म्हणजे पटपट आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर राहिलेले शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्ये एक दोन मिरच्या टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी तिखटपणासाठी आणि चव येण्यासाठी अद्रक टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी दोन तीन मिरे आणि एक दोन लवंगा टाकून टाकून घेणार आहे. जसं आपण आपल्या मिसळीमध्ये कांदा वगैरे वापरतो तसंच याच्यामध्ये तिखटपणा येण्यासाठी आपण इथे लवंग मिरे वापरून घेतलेले आहेत आणि थोडंसं अद्रक वापरलेलं आहे. तर इथे बघा मी कोरडं आधी बारीक करून घेतलेलं आहे वाटण आणि त्यानंतर इथे मी पाणी घालून याची छान स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला जो मिसळीसाठी कट करायचा आहे. तर इथे बघा मी आमसूल देखील थोडेसे धुवून ठेवलेले आहेत आणि बटाटे आपले उकडले आहेत आणि त्याचे साल इथे काढून घेणार आहे. मला वाटलं थंड झाले असतील पण थोडे गरम आहेत, हाताला जरा चटके बसतायत, पण जाऊ द्या, आपल्याला तर सवय असते ना गरम गरम वस्तूंना देखील हात लावायची, रोजचं रोजचं आपल्याला करून सवय झालेली असते. तर अशा पद्धतीने बघा मी सर्व बटाट्यांचे साल काढून घेणार आहे आणि साल व्यवस्थित आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. खराब जर बटाटा कुठे असेल तर तो देखील यातला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने बटाट्याचे साल इथे काढून घेणार आहे. दुसरा बटाट्याचं साल देखील मी इथे काढत आहे. तर तुम्ही देखील अशा चटपटीत वेगवेगळ्या उपवासाच्या रेसिपी करत आहात का? तुम्हाला उपवास आहे का किंवा नाही आहे हे मला कमेंट करून सांगा. आणि तिसरी माळ आलेली आहे, तर देवीच्या दर्शनाला गेलात का कुठे ते देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा सर्व बटाटे मी छान साल काढून घेतल्यानंतर कट करून घेणार आहे. एवढे सर्व बटाटे मला लागणार नाही, यातला एक बटाटा मी बाजूला ठेवून देणार आहे कारण मला हा थोडासा जास्त झाला आहे असं वाटतंय. तर इथे बघा मी कट करून घेणार आहे. तर हे सर्व उकडलेले बटाटे आपण उसळ करताना वापरणार आहोत. तर इथे बघा साबुदाणा देखील मी एक वाटी आधीच भिजवून ठेवला होता, तो देखील छान भिजला आहे. इथे मी वाटण केलेलं आहे, बटाट्याची कापून घेतलेले आहेत आणि जे उसळीसाठी शेंगदाणे आणि मिरची घेतली होती ते इथे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही साजूक तूप किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. तेल छान पद्धतीने आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी सर्वात आधी उकडलेले बटाटे टाकून घेणार आहे आणि ते एक दोन मिनिटासाठी चांगले परतून घेणार आहे, म्हणजे त्याला छान जरा क्रंचीनेस येईल आणि मस्त तो बटाटे परतल्यावर त्याची उसळीमध्ये चव खूप छान लागते. तर तुम्ही साबुदाण्याची उसळ म्हणता की खिचडी मला माहीत नाही, तर तुम्ही जे म्हणत असाल ते आमच्याकडे उसळ म्हणतात. तर इथे बघा छान बटाटे मी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे साबुदाण्यामध्ये मी शेंगदाण्याचं ते सर्व वाटण टाकून घेतलं होतं आणि ते सगळं टाकल्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि त्यानंतर इथे चवीपुरती एक चमचा साखर देखील टाकून घेणार आहे. त्यामुळे उसळ एकदम छान लागते चवीला. तिखट, मीठ आणि साखर यांचं प्रमाण चांगल्या पद्धतीने जर उसळीला पडलं असेल तर एकदम खमंग अशी ही आपली उसळ तयार होते. तर याला छान अशी आता व्यवस्थित परतवून घेणार आहोत आपण. याचा कच्चेपणा जाईपर्यंत साबुदाणा चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये आणि त्यानंतर इथे झाकण ठेवून मी वाफ काढून घेणार आहे. तर व्यवस्थित अशा पद्धतीने हे आपल्याला करायचं आहे. आणि जर तुम्हाला उसळीत बटाटे टाकायचे नसतील तर तुम्ही बटाट्याची थोडी वेगळी भाजी करून घ्या, म्हणजे ती देखील आपण मिसळीमध्ये घालू शकतो. तर अशा पद्धतीने पहिली वाफ काढून झालेली आहे. एक दोन ते तीन मिनटं मी ही वाफ काढून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित हे साहित्य मिक्स करून घेणार आहे आणि सर्व व्यवस्थित परतवून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. तर नंतरची वाफ मी म मीडियम गॅसवर एक पाच मिनटं काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपला छान हा साबुदाणा वाफाळून निघलेला आहे आणि उसळ आपली तयार झालेली आहे. तर ही देखील मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे हे सर्व परतून झाल्यानंतर. आणि नंतर इथे बघा मी आपल्याला जो मिसळीला कट लागणार आहे त्याच्यासाठी फोडणी करण्यासाठी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा मी दोन ते तीन चमचे दह्यामध्ये थोडंसं कलरवालं लाल मिरचीचं तिखट टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्या जो आपण कट करणार आहे त्याला कलर छान येईल. तर इथे व्यवस्थित याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी जे आमसूल धुवून ठेवले होते ते इथे टाकून घेतलेले आहे. जर तुम्हाला आमसूल वापरायचे नसतील तर हे वाटण करतानाच तुम्ही दही वापरू शकतात, पण दही फ्रेश वापरा, खूप जास्त आंबट वापरू नका. तर अशा पद्धतीने बघा हे वाटण मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित या तेलामध्ये ते परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला किती दाटसर किती घट्ट पाहिजे त्यानुसार आपण इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा कलर किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला मस्त ब झकास असा कट तयार झालेला आहे. तर यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यावरती याला छान लवकर उकळी येईल आणि थोडीशी चवीपुरती इथे साखर टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा छान याला मी एक पाच मिनटं उकळू दिलेलं आहे आणि मस्त याला उकळी फुटलेली आहे. तर आपला कट देखील तयार झालेला आहे. तर इथे बघा मी आता मस्त इथे सर्व करून दाखवणार आहे तुम्हाला. तर सगळ्यात आधी आपण इथे छान बटाटा टाकलेली उसळ टाकून घेणार आहोत. आणि जर तुम्ही बटाटा भाजी केली तर आधी भाजी टाकून घ्या, नंतर त्यावर अशी उसळ टाकून घ्या आणि मस्त हा कट त्यावर टाकून घ्या. तर अशा पद्धतीने मस्त झकास अशी ही चमचमीत आणि तर्रीदार असा कट असलेली मस्त मिसळ आपली तयार झालेली आहे. तर अशी मिसळ पाहिल्यावर कोणाला उपवास नाही करावा वाटणार ते मला सांगा. तर अशा पद्धतीने बघा मी इथे सर्व आमटी यामध्ये टाकून घेतलेली आहे कटाची आणि त्यानंतर वरतून मी इथे बटाट्याचा चिवडा सर्व केलेला आहे. तुम्ही यावर नायलॉन साबुदाणा टाकून घेऊ शकता, थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकून घेऊ शकतात आणि जर तुमच्याकडे कोथिंबीर, काकडी वगैरे चालत असेल तर ते देखील तुम्ही यावर टाकून घेऊ शकतात. आणि इथे बघा मस्त इथे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये मी हे सर्व साहित्य ठेवून घेतलेलं आहे आणि एक छान गुळ खोबऱ्याचा लाडू देखील ठेवून घेतलेला आहे. त्यावर पिळण्यासाठी लिंबू देखील ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली मस्त फक्कड अशी मिसळ तयार झालेली आहे उपवासाची. तर अशी थाळी बघितल्यावर न उपवास करणारे देखील ही मिसळ खायला मागतील, तर नक्की करून बघा. Thank you.